नमस्कार मित्रांनो, आता लवकरच आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये रंगपंचमीचा उत्सव साजरा केला जातो आणि रंगपंचमी म्हटली की विविध रंगांची घालमेल घालून एकमेकांच्या अंगावर रंग उडवला जातो. परंतु आपल्या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे या संस्कृतीनुसार आपण निसर्गाचे जे फुलं असतात त्या निसर्गाच्या फुलांचा रंग करून आत्तापर्यंत रंगांची पंचमी साजरी केली जात असे. ज्याप्रमाणे कुठेही जरी गेलं तर पळसाला तीन पानं असतात ही जी उक्ती आपण आत्तापर्यंत ऐकलेली आहे, तशाच त्या पळसाची जी बहरदार आणि रंगदार फुलं आपल्याकडे आलेली आहेत. आता आम्ही शेतामधून हे रंगाची फुलं आणलेली आहेत, आपण बघत असाल. या फुलांचा रंग बनवून जुन्या काळामध्ये याची रंगपंचमी केली जात असे. ज्याप्रमाणे पळसाला तीन पानं असतात हे आपण कुठेही ऐकलं असेल, परंतु या पळसाबाबतची दुसरी एक गंमतदार गोष्ट अशी आहे की पळसाचे रंग, फुलांचं रंग हा लाल केसरी असतो असंच नाही, तर पळसांना यापेक्षा वेगळ्या रंगाची फुलं देखील आमच्या भागामध्ये आलेली आहेत. आणि ती फुलं म्हणजे पळसाची फुलं आपल्याकडे आहेत, ती फुलं म्हणजे आहेत पिवळ्या रंगाची फुलं. आज आपण बघू शकता, मी तरी आत्तापर्यंत कुठेही पिवळ्या रंगाची फुलं बघितली नाहीत. या ठिकाणी आपल्याकडे लाल केसरी रंगाची आहेत, पिवळ्या रंगाची देखील आहेत. आणि हीच खरी निसर्गाची किमया जी आहे ही आमच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. पळसाला तीन पानं, तसेच पळसाची पिवळी फुलं. आणि आताच हे फुल तोडत असताना मी आता ऐकलेलं आहे की पळसाला पांढरी फुलं देखील आमच्या भागामध्ये येतात. म्हणून ही निसर्गाची किमया ही आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवत आहे. आपण देखील आमच्या भागामध्ये येऊन या पिवळ्या फुलांचा, या केसरी रंगाच्या फुलांचा रंगपंचमीच्या वेळेस नक्की आनंद घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो.